गडहिंग्लज इथं देशी बेंदुरानिमित्त भव्य बैलजोडी स्पर्धा दिवंगत आमदार श्रीपतराव शिंदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिवाजी चौकात आयोजन. चार गटात होणाऱ्या स्पर्धेत 2 लाखांहून अधिक रोख रकमेची बक्षिसं.
गडहिंग्लज येथील श्री शिवाजी चौक मित्रमंडळाच्या वतीने दिवंगत आमदार ॲडव्होकेट श्रीपतराव शिंदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे यंदाही गुरुवार 10 जुलै 2025 रोजी देशी बेंदूर निमित्त भव्य बैलजोडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. गडहिंग्लज तालुका मर्यादित या स्पर्धेकरिता शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवण्याचे आवाहन मंडळाने केले आहे. स्पर्धा चार गटांमध्ये होणार असून प्रत्येक गटात आकर्षक रोख बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. बिनदाती, दोन दाती, 4 ते 6 दाती व पारंपरिक बैलजोडी गटात प्रत्येकी 20,000, 15,000, 10,000 व 5,000 रुपये अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. विशेषतः प्रत्येक गटातील प्रथम क्रमांक विजेत्या बैलजोडींपैकी एका जोडीस श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक चॅम्पियन म्हणून गौरवण्यात येणार असून त्यांना चॅम्पियन गदा व 5,000 रुपये रोख रक्कम देण्यात येईल. स्पर्धेतील सर्व विजेत्यांना स्मृतिचिन्ह, फेटा, श्रीफळ व पानविडा देण्यात येणार असून सहभागी स्पर्धकांनाही स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. स्पर्धेसाठी 1001 रुपये प्रवेश फी असून पंचांचा निर्णय अखेरचा मानण्यात येणार आहे. या स्पर्धेला खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, राजे सरमजीत सिंह घाटगे यांच्यासह विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील घराघरात असलेल्या आर न्यूज चॅनलच्या माध्यमातून या स्पर्धेचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात येणार असल्याने घरबसल्या याचा आनंद लुटता येणार आहे. शेतकऱ्यांच्या परंपरेचा सन्मान आणि त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या या उपक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा, असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब भैसकर, उपाध्यक्ष भाऊसो पाटील, खजिनदार प्रकाश तेलवेकर, सचिव शिवाजी रेडेकर आदींसह शिवाजी चौक मित्र मंडळाच्या अन्य सदस्यांनी केलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.